तुम्ही MPSC किंवा कंबाईनची तयारी करताय का? कंबाईन गट ब आणि गट क आणि MPSC राज्यसेवा. आता याची तयारी करत असताना तुम्हाला बऱ्याच वेळेस ऐकायला मिळत असेल, तुमच्या आजूबाजूचे तुमचे सिनियर मित्र ज्यांनी MPSC exam दिली आहे, देत आहे, मार्गदर्शक ज्यांनी एक्झाम क्रॅक केली आहे ते विद्यार्थी, उमेदवार, अधिकारी तुम्हाला वारंवार सांगत असेल किंवा वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत कानापर्यंत येत असेल की बाबा रे, MPSC किंवा कंबाईनचा अभ्यास करायचा असेल किंवा UPSCचा अभ्यास करायचा असेल तर सुरुवात कुठून करावी? नो डाऊट पहिले सुरुवात PYQ सिरीजनी करावी, म्हणजे PYQ बघावे, त्यासाठी पण सिरीज इग्नाइट अकॅडमीची आहे ती बघाच. पण अजून दुसऱ्यांदा मुद्दा आहे तो बेसिक पासून तयारी करा, अगदी बेसिक पासून कन्सेप्ट क्लिअर करा. असे वारंवार शब्द ऐकायला मिळत आहे का? यस, मिळत आहे. मग पुढे प्रश्न येतो की अभ्यास करताना मग बेसिक पासून सुरुवात कशी करावी? स्टेट बोर्ड की रेफरन्स बुक डायरेक्ट वाचावं? मग काही जण म्हणतात की रेफरन्स बुक वाचा डायरेक्टली, त्यात काही जण म्हणतात स्टेट बोर्ड वाचा, त्यात काही जण अजून म्हणतात स्टेट बोर्ड जर वाचायला लागलो तर मग रेफरन्स बुक कधी वाचणार? स्टेट बोर्डला खूप वेळ लागतो. बरं, स्टेट बोर्डची पुस्तक कशी तुम्हाला माहिती आहे ना, पाचवीचं पूर्ण वाचा, मग सहावीचं वाचा, मग सातवीचं, मग आठवीचं वाचा. त्यात अजून एक मुद्दा महत्वाचा इंटरेस्टिंग असा आहे की सपोज तुम्ही पाचवीचं एखादं पुस्तक जर घेतलं, हे पाचवीचं पुस्तक तुम्ही घेतलं, त्या पाचवीच्या पुस्तकातलं सपोज मी भूगोल चालू केला तर भूगोलमधला एक टॉपिक मी घेतो, उदाहरणार्थ नदी प्रणाली घेतला, तर नदी प्रणाली भूगोलचा पाचवीचा वाचला की पाचवीच्या पुस्तकात पण आहे, सहावीच्या पुस्तकात पण आहे, सातवीच्या पुस्तकात पण आहे, पुढे नववीच्या पुस्तकात आहे, दहावीच्या पुस्तकात पण आहे. मग प्रत्येक वेळेस तुम्हाला भूगोलचा अभ्यास करताना पाचवीच्या पुस्तकातनं 7 चॅप्टर तुम्हाला करावं लागतील. सपोज उदाहरणार्थ परत सहावीच्या पुस्तकात तेच पाय रिपीट होणार आहे, म्हणजे नदी प्रणालीचा दुसरा भाग इथे आहे, तिसरा भाग इथे, चौथा इथे, पाचवा इथे. असं सगळ्या विषयांचं जर स्टेट बोर्ड वाचत बसलं तर कितीतरी वेळ लागेल. तेच जर मी म्हटलं की रेफरन्स बुक वाचायला घेतलं तर रेफरन्स बुक मध्ये काय केलंय त्यांनी, नदी प्रणाली ह्या घटकाखाली नदी प्रणालीचं पूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. तरी पण म्हणतो आपण की स्टेट बोर्ड वाचली पाहिजे रे. का वाचायची? कारण स्टेट बोर्डची पुस्तकांची लँग्वेज खूप सोपी आहे, इमेजेस दिलेले आहे, शॉर्टकट दिलेले आहे, खूप लवकर कळतात, पाचवीच्या मुलाला समजेल अशा भाषेत ते पुस्तक आहे. मग आता हाईट होती की नाही यार करावं लागेल असं वाटतं. मग परत करायचं म्हटलं की प्रश्न येतो की स्टेट बोर्ड वाचायला गेलं तर मला खूप वेळ लागेल, पाचवीचं नदी प्रणाली, परत सहावीचं सातवीचं वेगवेगळं वाचायचं, पूर्ण चॅप्टर करत बसला, कन्फ्युजन होतंय, लिंक लागत नाही त्या टॉपिकमध्ये, बरोबर की नाही? मग काय करावं, काय करावं याचं उत्तर तुम्हाला इग्नाइट अकॅडमी दिलेलं आहे. सिंपल आहे, इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी एक सिरीज, जबरदस्त सिरीज घेऊन येते. ही सिरीज कोणती असणार आहे? तर ही सिरीज तुम्हाला स्टेट बोर्डची सिरीज आहे. Group B, group C, MPSC, even though UPSC साठी सुद्धा या सिरीजचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला पाचवीचं पुस्तक एकदा घेतलं हातात की जो टॉपिक तुमचा सुरुवात झाली, एखाद्या टॉपिकला सुरुवात झाली की तोच टॉपिक घेऊन तुम्हाला पाचवीपासून दहावीपर्यंत पूर्ण कव्हर केलं जाणार आहे. ऐकणं इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कमी वेळेत तुम्हाला आमची फॅकल्टी मेहनत घेणार आहे. पाचवीपासून दहावीपर्यंत प्रत्येक चॅप्टर कंटिन्यू मध्ये इथे या सिरीजमध्ये टीच करणार आहे. सो तुम्हाला काय करायचं, या कमी वेळेत ही सिरीज बघण्यासाठी आता लगेच या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायचं आहे आणि या सिरीजची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सिरीज लगेच जॉईन करायची. अगदी सिरीज चालू होते कधीपासून, 3 जुलैपासून आहे. 3 जुलैला पॉलिटीचं सिरीज आहे, 4 जुलैला इकॉनॉमिक्स, 5 जुलैला जॉग्राफी. आता या सुरुवातीच्या सिरीजमध्ये इंट्रोमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की त्या त्या विषयाची कोणती पुस्तकं आणि काय काय टॉपिक वाचायचे, आणि ते सांगितल्यानंतर अगदी ही सिरीज पुढे कंटिन्यू चालू होते 6 जुलैपासून. दररोज असणारे संध्याकाळी म्हणजे रात्री 9 वाजता बरं का, जेवण बिवण करून निवांत बसायचं आणि परत एकदा पाचवीमध्ये जायचं आणि नीट ऐकायचं की प्रत्येक टॉपिक बेसिक आहे ना, एकदम सिंपल भाषेत आहे आणि लवकर समजेल असं आहे. आणि पण आम्ही घेताना तुम्हाला पाचवीचा नाही घेणार पूर्ण, पाचवी मधला टॉपिक घेतला की तोच टॉपिक सहावीचा, सातवीचा, आठवीचा, नववीचा, दहावीचा असं एकत्र करून तुम्हाला शिकवणार आहे. म्हणजे तुमचा वेळ पण वाचेल, तुमची लिंक पण लागेल, त्या टॉपिकची लिंक पण लागेल ना, वेगळ्या टॉपिक नाही, एकच टॉपिक घेऊन थेट दहावी बारावी पर्यंत आम्ही घेऊन जाणार तुम्हाला. म्हणजे ही सिरीज तुम्हाला अतिशय हलकी फुलकी वाटणार, सोपी वाटणार आणि त्या त्या विषयाच्या कन्सेप्ट सुद्धा सिंपल होणार. याच्यात आपण कोणते कोणते विषय घेणार आहोत, त्यात हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आणि सायन्स हे 5 विषय घेणार आहोत. सो ही फ्री सेशन असणार आहे, सगळ्यांसाठी असणार आहे, दररोज रात्री 9 वाजता असणार आहे. कधी चालू होत आहे, 3 जुलैपासून कंटिन्यू चालणार आहे. सो दररोज तुम्हाला 9 वाजता वेळ द्यायचा आहे, याच चॅनलवरती मोफत लाईव्ह सेशन असणार. सो तुम्ही जॉईन करणार आहात, जॉईन करा, लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.